यशदा सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य, ग्रामस्थ मंडळ टोकावडे, भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या माध्यमातून काल मुरबाड तालुक्यातील टोकावडे गावात जी+ हार्ट हॉस्पिटल यांच्या सहकार्याने मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे वनविभाग कार्यालय येथे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात BP, diabetes, ECG तपासणी, डोळे तपासणी, हाडांची तपासणी तसेच यावेळी रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमाचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. या शिबिरासाठी यशदा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर केवल उके तसेच यशदा संस्थेचे सचिव शशिकांत खंडागळे, भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा अध्यक्ष भरत दळवी सर, टोकावडे येथील श्रमजीवी संघटनेचे युवा कार्यकर्ते दिनेश नंदकर तसेच यशदा संस्थेचे मुंबई ठाणे विभाग अध्यक्ष बंदिश सोनावणे, सिव्हिल इंजिनियर सतेश तायडे, महाराष्ट्र न्यूज चॅनलचे पत्रकार संदेश भालेराव आदी उपस्थित होते. यावेळी यशदा संस्थेचे प्रदेश सचिव वैभव गीते, सामाजिक महिला कार्यकर्त्या गौरी गीते हेही उपस्थित होते. यावेळी ग्रामस्थ मंडळ टोकावडे यांच्या वतीने यशदा संस्थेचे पदाधिकाऱ्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच जी+ हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचेही स्वागत करण्यात आले. अनेकांनी या मोफत आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी डोळे तपासणीचे सुद्धा आयोजन करण्यात आले होते. लाईफलाईन ब्लड बँक बापगाव यांच्या माध्यमातून अनेक रक्तदात्यांनी यावेळी रक्तदान केले. पुढच्या आठवड्यात 22 जून 2024 रोजी चासोळे येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी केवल उके यांनी संपूर्ण मुरबाड, कल्याण, बदलापूर, अंबरनाथ या ग्रामीण भागात यशदा संस्थेच्या माध्यमातून या आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात येत आहे. त्याचा फायदा ग्रामीण भागातील लोकांना होणार आहे असे सांगितले. भरत दळवी यांनी यावेळी सांगितले की मुरबाड, कल्याण, बदलापूर, अंबरनाथ या ग्रामीण भागामध्ये यशदा संस्थेच्या माध्यमातून आरोग्य आपल्या दारी, दवाखाना आपल्या दारी या उपक्रमावर भर दिला जाणार आहे. आरोग्य आपल्या दारी ही मोहीम यशस्वी होणार आहे. यावेळी संदीप घुसले सर हेही उपस्थित होते. या शिबिराला डॉक्टर योगेश राठोड आणि डॉक्टर योगेश गायकवाड यांचे मोलाचे सहकार्य लाभले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी चेतन मानधणे, जगदीश शिवदे, अशोक ठाकरे, अभय नंदकर, किशोर साबळे, हरिश्चंद्र पवार, सुशील चकवा तसेच टोकावडे गावातील सर्व युवा कार्यकर्ते यांचे मोलाचे सहकार्य लाभले.
आज टोकावडे या ठिकाणी यशदा संस्था तसेच जी+ हॉस्पिटल खडकपाडा कल्याण आणि लाईफलाईन ब्लड सेंटर बापगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आणि टोकावडे ग्रामस्थ यांच्या मदतीने या ठिकाणी हा जो आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी या सर्वांचं खरं तर आधी अभिनंदन करतो की हा फार महत्त्वाचा आणि स्तुत्य उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. लोकांना आरोग्याच्या अनेक समस्या असतात आणि मुरबाड जो आदिवासी बहुल विभाग आहे, आदिवासी परिसर आहे, या मुरबाड परिसरातील जवळपास 20-25 गावांमध्ये दर आठवड्याला हे अशा पद्धतीचा एक आरोग्य शिबिर आयोजन करणार आहे. तर याचा नक्कीच फायदा ग्रामस्थांना होणार आहे आणि त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता यांनी जो हा वसा उचललेला आहे त्याचं मी खरंच त्यांनी या सर्वांचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी जे काही ग्रामस्थ असतील त्यांना ज्या काही आरोग्याच्या समस्या असतील मग त्यांची सर्व चाचपणी केली जाईल या आरोग्य तपासणी शिबिराच्या माध्यमातून. मग अनेक वयोवृद्ध व्यक्ती असतात, त्यांची डोळ्याच्या अडचणी असतात, डोळ्या म्हणजे त्यांना दिसण्याच्या डोळ्याशी संबंधित आजारांच्या काही बाबी असतात. त्याच पद्धतीने चयापचय प्रक्रियेसंदर्भातल्या काही आजार असतील, रक्ताशी संबंधित काही अडचणी असतील, डायबिटीज असेल, शुगर असेल किंवा BP low किंवा हाय BP असेल किंवा त्याच पद्धतीने या ठिकाणी जे आहे ते BMI म्हणजे बॉडी मास इंडेक्स याच्या माध्यमातून त्यांचं संतुलित कशा पद्धतीने त्यांचं आरोग्य राहील याकरिताचे ते सल्ला देणार आहेत. आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं जे आहे हा अतिशय चांगला उपक्रम आहे. आमचे सहकारी या ठिकाणी आमच्या संस्थेचे सचिव, यशदा संस्थेचे सचिव शशिकांत खंडागळे हे नेहमीच काही ना काही वेगवेगळ्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यामध्ये आमच्या दळवी सरांची भर पडली आणि दळवी सरांनी आम्ही शैक्षणिक सेवा सुविधा संदर्भातला एक उपक्रम राबवत असताना त्यांची आम्हाला त्यांची भेट झालेली आणि त्यांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी अशा पद्धतीने हा शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. सर, खरं तर खरंच अशा पद्धतीचे शिबिर हे होणे फार काळाची गरज आहे. जिथे म्हणजे घरोघरी म्हणजे व्यक्ती कुठल्या दवाखान्यात किंवा हॉस्पिटलमध्ये किंवा इथं न जाता त्यांच्या दारात या सेवा सुविधा तुम्ही त्यांच्या घरापर्यंत पोहोचवत आहे. आणि खरं तर ज्यांची आर्थिक कुवत नाही की जे ज्या हॉस्पिटलमध्ये मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये जाऊन अशा पद्धतीची तपासणी करून त्याचं निदान करावं. आणि या ठिकाणी आणखी आपण म्हटलेलं आहे की जर अशा पद्धतीचं एखाद्या आजाराचं निदान होत असेल तर त्याकरिता सुद्धा मोफत सेवा पुरवण्याचा प्रयत्न हे करणार आहेत. तर खरंच मला असं वाटतं की अशा पद्धतीच्या उपक्रमांची गरज आहे आणि ही खूप चांगल्या पद्धतीने केले जात आहेत आणि याकरिता यशदा संस्था ही नेहमीच तत्पर असणार आहे. यशदा संस्थेचे आणि NDM जे आमची एक संघटना आहे त्या संघटनेचं सुद्धा आम्हाला तुमच्या या उपक्रमास नेहमीच साथ असेल. यशदा संस्थेचे या ठिकाणी अनेक पदाधिकारी आणि NDMजेचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, आपण बघितले असेल. कारण ते अतिशय 60-70 किलोमीटर लांब इथपर्यंत ही सर्व आलेले आहेत. कारण या ठिकाणी बंदिश सोनवणे आहेत, आमचे सहकारी वैभव गीते आहेत, सतीश तायडे आहेत, संदीप घुसळे आहेत आणि वैभवजी गीते आमचे जे आहेत ते संपूर्ण परिवारासह या ठिकाणी आलेले आहेत. तर खरंच ही ज्या पद्धतीने म्हणजे कुठेही आपली सेवा देण्याची ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस हे तत्परतेने म्हणजे पुढे येतात. अशा पद्धतीचे सहकारी सुद्धा आम्हाला लाभलेले आहेत, त्यांची सुद्धा साथ आपल्या या संपूर्ण उपक्रमात लाभेल याची सुद्धा मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यामध्ये माळशेज घाटाच्या पायथ्याशी यशदा संस्था व G plus heart hospital, lifeline blood centre व टोकावडे गावातील ग्रामस्थांच्या वतीने हे आरोग्य शिबिर या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि या आरोग्य शिबिराकरिता सकाळपासून या गावातील ग्रामस्थांचा मोठा सहभाग या ठिकाणी नोंदवण्यात आलेला आहे. आणि दुर्गम भागामध्ये, आदिवासी बहुल भागामध्ये माळशेज घाटाच्या पायथ्याला असे उपक्रम होत आहेत, हीच खरी जमेची बाब आहे. मी धन्यवाद देऊ इच्छितो, आभार मानू इच्छितो की जे डॉक्टर आपल्याला या ठिकाणी लाभलेले आहेत, ज्यांनी हा कॅम्प उभा केलेला आहे, टेस्ट घेत आहेत आणि सगळ्या प्रकारच्या टेस्ट केल्याच्या नंतर समजावून देखील सांगत आहेत सगळ्या या शिबिराचा लाभ घेणाऱ्यांना. त्यांचं खरोखरच आम्ही आभारी आहोत की त्यांनी या गावामध्ये ते आलेले आहेत, येऊन त्यांनी हे शिबिर आयोजित केलेलं आहे आणि आयोजित करून हे शिबिर खऱ्या अर्थाने चांगल्या संपन्नतेकडे वाटचाल करत आहे. गावातील ज्या ज्या मित्रांनी, ग्रामस्थांनी, कार्यकर्त्यांनी या शिबिरासाठी हातभार लावला त्यांचाही मी खूप आभारी आहे. कारण यशदा संस्था असेल किंवा ब्लड डोनेट कॅम्प असेल किंवा हॉस्पिटल आपलं जी प्लस हर्ट हॉस्पिटल असेल, यांना ग्रामस्थांच्या सहकार्याची गरज लागते, कार्यकर्त्यांच्या सहकार्याची आवश्यकता लागते. ते सहकार्य या गावातील ग्रामस्थांनी नेहमीच दिलेलं आहे. यापुढेही अशा प्रकारचे कॅम्प या गावामध्ये होत राहतील. यशदा या संस्थेचे प्रमुख आदरणीय डॉक्टर केवलजी उके साहेब, त्यांचे सहकारी, सर्वच सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आणि अशा प्रकारचे अनेक कॅम्प आणि अनेक उपक्रम हे संबंध महाराष्ट्रामध्ये ही संस्था वेगवेगळ्या प्रकारे राबवत असते. त्याच्यामध्ये शालेय शिक्षण, क्रीडा शिवाय आरोग्य या विषयांवरती या संस्थेचा विशेष असा भर असतो आणि आजचा हा एक उपक्रम त्याच्यातीलच एक भाग असा म्हणावा लागेल, कारण एवढ्या दुर्गम भागामध्ये ही सगळी मंडळी या शिबिरासाठी आलेली आहे आणि या शिबिरासाठी उपस्थित आहे. म्हणून पुनश्च मी या शिबिरामध्ये सहभाग घेतलेल्या सगळ्या डॉक्टर्स, नर्स, त्यांचा संबंध स्टाफ यांचा आभारी आहे. सर्व मीडिया यांचा मी आभारी आहे. त्याचबरोबर आपल्याला मदत करणारे त्यांचाही मी खूप खूप आभारी आहे की अशा शिबिरांना तुम्ही हातभार लावत आहात, त्याबद्दल पुनश्च तुमचं सर्वांचा आभार आहे.
Reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.